वाळूज महानगरातील तथा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सर्व नागरिकांना दीपावली, लक्ष्मीपूजन आणि भाऊबीजेच्या मनःपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक आहेत सौ माधुरी सोमासे, ग्रामपंचायत सदस्य, वडगाव कोल्हाटी, बजाजनगर. तसेच श्री राजन सोमासे, शिवसेना विभाग प्रमुख, राजर्षी शाहूनगर, सिडको, वाळूज महानगर एक, छत्रपती संभाजीनगर.
नमस्कार, मी इंदिरा न्यूज अनकटच्या मॉर्निंग बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. सविस्तर वृत्त पाहणारच आहोत, पण त्याआधी नजर टाकूयात महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. शनिवार वाड्यावर पुन्हा एकदा वातावरण तापलंय. पोलिसांनी रोखलं मास मुवमेंट संस्थेचं आंदोलन. पुण्यात नाना फडणवीसांच्या समाधीची ठाकरे गटाकडून स्वच्छता. आरएसएसवर बंदीची मागणी करणारे राष्ट्रद्रोही बावनकुळे यांचं वक्तव्य. आणि नीलेश घायवळचा पासपोर्ट अखेर रद्द. आता पाहूयात सविस्तर वृत्त. पुण्याच्या ऐतिहासिक shaniwar wada परिसरातील वातावरण काल पुन्हा एकदा तापल्याचं पाहायला मिळालं. मास मुवमेंट संघटनेचे अध्यक्ष विजय जगताप यांनी कार्यकर्त्यांसोबत शनिवार वाड्याबाहेर आंदोलन करण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांनी वेळेत हस्तक्षेप करत आंदोलकांची समजूत घालत त्यांना परत पाठवलंय. दरम्यान कोणतीही अनुचित घटना घडू नये म्हणून shaniwar wada परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
शनिवार वाड्यात काही मुस्लिम महिलांनी नमाज पठण केलं. यानंतर हिंदुत्ववादी संघटना या आक्रमक झाल्या. यानंतर ज्या ठिकाणी मुस्लिम महिलांनी नमाज पठण केलं होतं त्याच ठिकाणी हिंदुत्ववादी संघटनातर्फे गोमूत्र आणि शेण पसरत त्यांनी त्या ठिकाणी त्या जागेची शुद्धी केली. यानंतर आज पाहायला गेलं तर आज पुन्हा एकदा त्या या सर्व घटनेचा विरोध करत मास मास संघटना जी आहे विजय जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली आज शनिवारवाड्याबाहेर एक आंदोलन करण्यात आलं. यानंतर या ठिकाणी आपण पाहत आहोत की खूप मोठा पोलीस बंदोबस्त आहे आणि एकंदरीत पाहायला गेलं तर या पोलीस बंदोबस्ताने विजय जगताप जी मास संघटना आहे यांना आत जाण्यास मजाव केला. मास संघटनांनी एकूण हिंदुत्ववादी संघटनेचा विरोध तर केलाच आहे, पण एकंदरीत पाहायला गेलं तर या मास संघटनेकडून पोलिसांना पोलिसांनी समजून त्यांना या ठिकाणाहून परत पाठवलं आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर shaniwar wada हा एक महत्वाचा आता मुद्दा झाला आहे. यामुळे पुण्याचं राजकीय वातावरण तर तापलंच आहे, पण सामाजिक वातावरण आता तापायला सुरुवात झाली आहे. नेमका आता या सर्व एकंदरीत घटनेनंतर आठ दिवसाचा अल्टिमेटम हिंदुत्ववादी संघटनेकडून देण्यात आला आहे. आता पाहायला गेलं तर आता या पुढील येत्या चार चार ते पाच दिवसात हिंदुत्ववादी संघटना कशा प्रकारे हे सर्व प्रकार हाताळतात हे आपल्याला पाहावं लागेल. न्यूज अनकट मधून मी दिनेश वटणे, धन्यवाद.
पुणे शहरात सध्या शनिवार वाड्याला केंद्रस्थानी ठेवून राजकीय आरोप प्रत्यारोप होत आहेत. या दरम्यान शनिवार वाड्याचे संवर्धन करणारे नाना फडणवीस यांची समाधी दुर्लक्षित असल्याची बाब ठाकरेंच्या शिवसेनेने समोर आणली आहे. भाजप फक्त राजकीय फायद्यासाठी धर्माचं राजकारण करत असल्याचा आरोप करत ठाकरेंच्या शिवसेनेने वसंत मोरेंच्या नेतृत्वात पूना हॉस्पिटल समोर नदीपात्रातील नाना फडणवीस यांच्या समाधी परिसरात स्वच्छता अभियान राबवलं आहे.
परवा दिवशी पुणे शहराच्या खासदार मेधाताई कुलकर्णी यांनी शनिवारवाड्यामध्ये नमाज पठण केलं महिलांनी, म्हणून त्या ठिकाणी त्यांनी पवित्रता केली.
आणि त्या ठिकाणी हिंदू सर्व संघटना आणल्या. माझा मेधाताईंना प्रश्न आहे की जर तुम्ही शनिवार वाड्याचं पावित्र्य भंग झालं म्हणून तुम्ही तिथं गोमूत्र शिंपडलं, सारवण घातलं, पण ज्यांनी shaniwar wada बांधला त्या नानासाहेब पेशव्यांच्या समाधीची दुरावस्था झाली तुम्हाला दिसली नाही. हे तुमचं हिंदुत्व जे आहे ना, बेगडी हिंदुत्व आहे भारतीय जनता पार्टी, आणि त्या बेगडी हिंदुत्वाचा निषेध हा रस्त्यावर उतरून त्यांच्या विरोधात घोषणा देण्यापेक्षा कामात आम्ही दाखवून देतोय. आम्ही या नानासाहेब पेशव्यांना इथं अग्निडाग दिला होता. ज्यावेळेस नानासाहेब पेशव्यांचं देहावसान झालं तेव्हा त्यांना अग्निडाग या ठिकाणी दिला होता, म्हणून आम्ही त्या ठिकाणी आज स्वच्छता केली, दुग्धाभिषेक केलाय आणि आज आम्ही सर्व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या वतीने ह्या समाधीस्थळाची स्वच्छता करतो.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ही राष्ट्रभक्ती, समाजसेवा आणि राष्ट्रनिर्माणासाठी कार्य करणारी देशातील प्रमुख संस्था आहे. संघावर बंदी घालण्याची मागणी करणारे राष्ट्रद्रोही आहेत, अशी टीका महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केली आहे. भंडारा जिल्हा भाजपच्या दिवाळी स्नेह मिलन कार्यक्रमानंतर पत्रकारांशी बोलताना त्यांनी आपली भूमिका मांडली आहे.
हे राष्ट्रनिर्माण करण्याचा संकल्प आहे. जे राष्ट्रनिर्माण कार्याकरता, राष्ट्रकार्याकरता जे संघ, जो जो संघ आज आपल्या देशामध्ये काम करतो त्याच्यावर बंदी आणण्याचं जे असे करतात आहे, हे खरं तर मूर्खच लोक आहेत. यांना केवळ केवळ त्या ठिकाणी राष्ट्रहित, राष्ट्रभावना काही नाही, राष्ट्रद्रोहाचा विचार करणारे लोक आहेत. त्यामुळे अशा राष्ट्रद्रोही लोकांना जे संघावर, राष्ट्रीय स्वयंसंघ राष्ट्रीय स्वयंसेवक संघावर बंदी आणण्याचा विचार करतात, असं पत्र येतात, ते राष्ट्रविरोधी लोक असं मी समजतो.
पुण्यातील कुख्यात गुंड नीलेश घायवळचा पासपोर्ट अखेर रद्द करण्यात आला. या प्रकरणी प्रादेशिक पासपोर्ट कार्यालयातून ऑर्डर जारी करण्यात आली असून पुणे पोलिसांच्या अहवालानंतर हा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आल्याने घायवळला आता प्रवास करणे अडचणीचे ठरणार आहे. फटाक्यांच्या आतषबाजीमुळे आणि हिवाळ्याच्या सुरुवातीमुळे mumbai तील हवेची गुणवत्ता लक्षणीयरित्या खालावली आहे. सध्या mumbai शहरभर धुरकट वातावरण असून सरासरी हवा गुणवत्ता ए क्यू I एकशे तेहतीस वर म्हणजेच मध्यम श्रेणीत आलंय. त्यामुळे नागरिकांच्या आरोग्यासाठी घातक वातावरण निर्माण झालं असून मुंबईकरांना कमी दृश्यमानता तसेच श्वसनाचे त्रास जाणवत आहेत. बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. लगेचच परत येऊ, तोपर्यंत पाहत राहा NewsUncut.
सर्वप्रथम NewsUncut वृत्तवाहिनीच्या प्रेक्षकांना आणि तमाम प्रतिनिधींना माझ्याकडून दीपावलीच्या अतिशय मनपूर्वक शुभेच्छा. आणि गेल्या दोन वर्षापासून NewsUncut वृत्तवाहिनी ही लोकांच्या अडीअडचणी आणि जे अन्याय अत्याचार या भागामध्ये घडत असताना हे सर्व दाखवण्याचं काम करते, अन्यायाला वाचा फोडण्याचं काम करते. त्यामुळं खरं तर NewsUncut वृत्तवाहिनीचे आपण सर्वांनी सर्व जनतेनं न्यूज अनकट वृत्तवाहिनीचे आभार मानले पाहिजे आणि न्यूज अनकट वाहिनीला सुद्धा शुभेच्छा दिल्या पाहिजे. त्यामुळं माझ्या सर्व तमाम न्यूज अनकट वाहिनीच्या माध्यमातून तमाम जनतेस दीपावलीच्या मनपूर्वक शुभेच्छा आणि पुनश्च एकदा प्रतिनिधी आणि प्रेक्षकांना मनपूर्वक शुभेच्छा.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. अतिवृष्टी नुकसानीच्या पार्श्वभूमीवर कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी शेतकऱ्यांना दिलासा देणारं आश्वासन दिलंय. पंचनाम्यांना थोडा उशीर होतोय, मात्र यंत्रणा कुठेही कमी पडलेली नाहीये. नुकसान भरपाईचं काम युद्धपातळीवर सुरू आहे असं भरणे यांनी स्पष्ट केलंय. शिवाय एनडीआरएफचा नियम तीन हेक्टरचा केल्याने दुसऱ्यांदा पंचनामे करावे लागलेत. त्यामुळे शेतकऱ्यांनी मदतीसाठी थोडा धीर धरावा असं आवाहन कृषी मंत्र्यांनी इंदापुरात बोलताना केलंय.
आपल्याला माहिती आहे, केंद्र सरकारकडे ज्यावेळेस आपण एखादी नुकसान भरपाईची आपल्याला शेतकऱ्यांनी झालेली त्याची माहिती द्यायची असती त्यावेळेस आपल्याला अचूक माहिती द्यावी लागते. त्यामुळे थोडा केंद्राची माहिती देण्यामुळे थोडा उशीर लागतो. ही गोष्ट खरी जरी असली, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथजी शिंदे साहेब, अजितदादा पवार साहेब यांचं लक्ष यावरती असल्यामुळं येणाऱ्या काळात लवकरात लवकर जे माननीय मुख्यमंत्री साहेबांनी जे शेतकऱ्यांसाठी जे अतिवृष्टीमुळे जे नुकसान झाले त्याबद्दल जे पॅकेज जाहीर केलेले ती रक्कम निश्चित प्रकारे लवकरात लवकर देण्याचा प्रयत्न आमच्या सर्वांचा राहील.
शक्तीपीठ महामार्ग कोल्हापूर, सांगली आणि सोलापूर जिल्ह्यातून बदलण्याचा विचार सुरू असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अनौपचारिक वक्तव्य केलंय. यावरून माजी खासदार राजू शेट्टी आणि काँग्रेस आमदार सतेज पाटील यांनी खोचक प्रतिक्रिया दिली आहे. मुख्यमंत्र्यांना अनौपचारिकरित्या या महामार्गाची गरज नसल्याचं पन्नास टक्के कळलंय, त्यामुळे त्यांनी राहिलेले पन्नास टक्के सुद्धा शक्तीपीठ महामार्ग रद्द करावा, निवडणुकीच्या तोंडावर जनतेवर धूळफेक करू नये असं मत सतेज पाटील यांनी व्यक्त केलंय.
मला वाटतं अनौपचारिक बोलणं झालं अशी बातमी लीक झाली. आता नागपूरमध्ये बातमी लीक करण्यात आली का खरंच ही बातमी आहे हे आम्हाला कल्पना नाही. तर मुळात मुख्यमंत्री महोदयांना अनौपचारिकरित्या निदान पन्नास टक्के गरज नाही आहे एवढं कळलं हे महत्वाचं. त्यामुळं राहिलेला पन्नास टक्के सुद्धा रद्द करावा, नाही तर फक्त जिल्हा परिषदच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून जनतेच्या नजरेमध्ये धुळफेक नको, एक बातमी सोडून द्यायची की बाबा असं असं रद्द होणार आहे. विधानसभेच्या वेळी हा अनुभव शेतकऱ्यांनी घेतलेला आहे. त्यामुळं जोपर्यंत अधिकृत अधिसूचना निघत नाही आणि पूर्णपणे हा महामार्ग रद्द होत नाही तोपर्यंत सरकारची भूमिका स्पष्ट आम्हाला कळणार नाही.
दिवाळीनिमित्त रायगडच्या रोहा तालुक्यातील तळघर महादेववाडी येथे मुलांनी आपल्या कल्पकतेने रायगड किल्ल्याची प्रतिकृती तयार केली आहे. मात्र या किल्ल्याजवळ मंत्री अदिती तटकरे यांचं बॅनर लावण्यात आल्याने ही कला आता राजकीय चर्चेचा केंद्रबिंदू बनली आहे. शिवसमर्थनगर परिसरात मुलांनी किल्ल्यासमोर मंत्री Aditi Tatkare guardian of Raigad fort and district असा बॅनर लावल्याने परिसरात चर्चा रंगली आहे.
लातूरच्या मळवटीतील अत्याधुनिक ट्वेंटी वन शुगर लिमिटेड साखर कारखान्याचा पाचवा बॉयलर अग्निप्रतिपदन सोहळा उत्साहात पार पडलाय. याप्रसंगी आमदार अमित देशमुख, आदिती देशमुख आणि अवीर देशमुख यांची प्रमुख उपस्थिती होती. शेतकऱ्यांना योग्य दर, वेळेवर ऊस गाळप आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करत ट्वेंटी वन शुगरने शेतकऱ्यांच्या प्रगतीसाठी पुढाकार घेतल्याची भावना यावेळी अमित देशमुख यांनी व्यक्त केली आहे.
शुगर्स मळवटी लातूर या कारखान्याचा आज पाचवा गळीत हंगाम बॉयलर प्रदीपन सोहळा संपन्न झालेला आहे. ऊस उत्पादक शेतकरी अतिशय उत्साहात आहेत. पाऊस चांगला झाला गेल्या वर्षी, त्यामुळे ऊसाचं पीक चांगलं येईल अशी शेतकऱ्यांना आशा आहे. अतिवृष्टी झाल्यामुळं इतर पिकं दुर्दैवानं हातातून गेलेली आहेत. ऊसाचंही नुकसान झालंय, पण शेतकऱ्याची आशा आहे. मला अनेक शेतकरी भेटूनही गेले आणि त्यांनी असं सांगितलं की कारखाने लवकर सुरू करा, म्हणजे आमचा ऊस कारखान्याला आल्यानंतर मांजरा परिवाराचा जो भाव शेतकऱ्यांना मिळतो तो शेतकऱ्यांसाठी मोलाचा असतो आणि म्हणून आम्ही सगळेच.
बारामती एमआयडीसी परिसरात दहशत माजवण्याच्या उद्देशाने तलवार आणि लोखंडी कोयता बाळगणाऱ्या तरुणाला बारामती तालुका पोलिसांनी अटक केली आहे. समर्थ मल्हारे असं या आरोपीचं नाव असून पोलीस त्याची कसून चौकशी करतायत. या बातमीचा वेळ झाली आहे. मॉर्निंग बुलेटिनमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा न्यूज अनकट.
वाळूज महानगरातील तथा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सर्व नागरिकांना दीपावली, लक्ष्मीपूजन आणि भाऊबीजेच्या मनःपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक आहेत सौ माधुरी सोमासे, ग्रामपंचायत सदस्य, वडगाव कोल्हाटी, बजाजनगर. तसेच श्री राजन सोमासे, शिवसेना विभाग प्रमुख, राजर्षी शाहूनगर, सिडको वाळूज महानगर एक, छत्रपती संभाजीनगर.